चला मित्रांनो, सगळ्यांना जय हिंद. चला रोजच्या सारखं आज पण आपल्याला उदाहरण बघायचं. काय म्हणतं रे आजचं उदाहरण? पन्नास नंतर येणारी चौथी समसंख्या कोणती? किती नंतर विचारली आपल्याला? पन्नास नंतरची विचारली. मग कधी लक्षात ठेवा, गणित सोडवताना सोडवायचं कसं, ज्यावेळेस आपण कोणत्याही पेपरला बसतो त्यावेळेस आपला टायमिंग वाचला पाहिजे, म्हणून जेवढं काहीतरी शॉर्टकट पद्धत त्या ठिकाणी वापरल्या जाईल तेवढं वापरायचे प्रयत्न करायचे. मग आपल्याला कितवी विचारली रे? चौथी विचारली, पण किती नंतर? पन्नास नंतर. म्हणून पन्नास प्लस कंसामध्ये या चारची करायची दुप्पट, म्हणजे या चारला दोन काय करायचं रे? गुणायचं. मग चार गुणीला दोन किती रे? आठ. आता पन्नास अधिक चार दोन्ही किती? आठ. आणि पन्नास अधिक आठ किती? अठ्ठावन्न. पण आपल्याला शेवटी विचारलं होतं समसंख्या कोणती, पण येणारं उत्तर समसंख्या आहे का त्याच्यावर पण आपला फोकस गेला पाहिजे. येणारं उत्तर काय आपलं? समसंख्या आहे. ऑप्शन मध्ये आहे का रे? ऑप्शन क्रमांक किती? दोन. या ठिकाणी विचारला होता आपल्याला साठ नंतर येणारी पाचवी समसंख्या कोणती. याच्या अगोदर आपण जे मागचं उदाहरण बघितलं त्याच्या अनुषंगाने हे सुद्धा सेम टू सेम आहे. मग जे सांगितलं ते फॉलो करायचं. काय करायचं रे बाबा? साठ नं साठ नंतर पाचवी विचारली म्हणून साठ प्लस कंसामध्ये या पाचची काय करायची रे? दुप्पट करायची, म्हणजे या पाचला दोन या संख्येनं काय करायचं? गुणायचं. मग नंतर काय होणार? साठ अधिक पाच दोन्ही किती? दहा. आता साठ अधिक दहा किती रे? सत्तर. म्हणजे साठ नंतर पाचवी समसंख्या कोणती? सत्तर. पण शेवटच्या क्षणी एवढं लक्षात ठेवायचं, येणारा आन्सर ते समसंख्या आहे का? तर आहे. ऑप्शन क्रमांक किती रे? एक. आता या टाईपवरचं हे शेवटचं उदाहरण, याच्यानंतर टाईप काय होणार आहे? चेंज होणार आहे. काय विचारलं आपल्याला? चाळीस नंतर बारावी समसंख्या कोणती? जे सांगितलं ते फॉलो करत राहायचं मित्रांनो, उदाहरण चुकणार नाही. काहीच नाही, फक्त या बाराची दुप्पट करायची म्हणजे किती होणार? चोवीस. आणि शेवटी फक्त या चाळीस मध्ये चोवीस काय करायचे रे? प्लस करायचे, म्हणजे आपलं येणार उत्तर किती येणार आहे? चौसष्ट. ऑप्शन क्रमांक किती रे? एक. या ठिकाणी आता टाईप चेंज झालेला आहे. या ठिकाणी काय विचारलं रे आपल्याला? चाळीस नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या कोणती? मागच्या उदाहरणामध्ये काय होतं? समसंख्या होती. पण आता या ठिकाणी आपल्याला काय विचारलं? विषम विचारली. म्हणून करायचं काय ते पण लक्षात ठेवा. काय करायचं रे बाबा? चाळीस नंतर चाळीस प्लस कंसामध्ये आठवी विषम संख्या, या आठची काय करायची? दुप्पट करायची, म्हणजे याला दोन काय करायचं रे? गुणायचं. मग आता चाळीस अधिक आठ दोन्ही किती रे? सोळा. आता या दोघांची करायची काय आपल्याला? बेरीज करायची. मग चाळीस आणि सोळा किती? छप्पन.
किती आलं? छप्पन. पण उदाहरण बघायचं, या ठिकाणी आपल्याला काय विचारलं होतं? विषम विचारलं होतं, पण येणारं उत्तर काय आलं आपलं? समसंख्या आली. मग या ठिकाणी काय करणार आपण? शेवटच्या क्षणी याच्यामधून कंपल्सरी एक काय करायचं रे? मायनस करायचा. काहून करायचा? कारण आपल्याला विषम विचारले ना. तुम्ही म्हणसाल मग याच्या समोरील विषम संख्या सत्तावन्न आहे, पण आपल्याला समोर जायचं का? जायचं नाही, आपल्याला रिटर्न यायचं म्हणजे मागे यायचं, एक मायनस करायचा. म्हणजे या ठिकाणी आपलं येणार उत्तर किती येणार आहे? पंचावन्न. चाळीस नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या कोणती मग? पंचावन्न. हे पण उदाहरण मागच्या उदाहरणासारखं आहे. पंधरा नंतर क्रमाने येणारी सातवी विषम संख्या कोणती? याही ठिकाणी आपल्याला विषम विचारली. हे कळायला पाहिजे, सम आणि विषम याच्यामधला फरक कळायला कळायला पाहिजे. समसंख्या कोणती, विषम संख्या कोणती हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. मग या ठिकाणी काय विचारलं आपल्याला? विषम संख्या विचारली, म्हणून जे सांगितलं तेच फॉलो करायचं. पंधरा प्लस प्लस म्हणजे काय रे? अधिक. नंतर या सातची काय करायची? दुप्पट. याला दोन काय करायचं? गुणायचं. गुणल्याच्या नंतर आता पंधरा अधिक सात दोन्ही किती रे? चौदा. सात दोन्ही किती? चौदा. मला एक सांगा तुम्ही, पंधरा आणि चौदा किती? एकोणतीस. आता तुम्ही मला म्हणसाल की आपण मागच्या उदाहरणामध्ये एक मायनस केला होता, पण का केला होता? या ठिकाणी येणार उत्तर काय आलं होतं? ते सम आलं होतं, आणि आपल्याला विचारलं विषम, म्हणून आपण एक काय केला रे? मायनस केला. पण या ठिकाणी येणार उत्तर काय आलं आता? विषम आला. विषम आलंय आणि विचारलंही सुद्धा आपल्याला विषम, त्याच्यामुळे मायनस करायचं काम नाही. म्हणजे पंधरा नंतर क्रमाने येणारी सातवी विषम संख्या कोणती येणार आहे मग? एकोणतीस. ऑप्शन क्रमांक किती रे? दोन. सदोतीस नंतर दहावी समसंख्या कोणती? आता हे जे उदाहरण आहे हे मी सोडवणार नाही, हे आपल्यासाठी. आपण प्रत्येकानं हे सोडवायचं आणि प्रत्येकानं याचं उत्तर काय करायचं रे? कमेंट करायचं. आणि फक्त कमेंट करायचं नाही तर व्हिडिओला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि जेवढा शेअर करता येईल ना मित्रांनो तेवढा शेअर करायचा. चला याच्यानंतर समोरील उदाहरण आपण बघू, पण याचं उत्तर आपण प्रत्येकानं सोडवायचं आणि कमेंट करायचं. समान विषम संख्या काढणे. आता हे उदाहरण काय रे? आता थोडं त्याच्यापेक्षा चेंज आहे. या ठिकाणी काय विचारलं आपल्याला? खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती? म्हणजे या ठिकाणी आपलं टाईप काय झालं? चेंज झालं. पण मित्र नेहमी लक्षात ठेवा, त्रिकोणी संख्या काढताना याचं उत्तर आपल्याला नेहमी या ऑप्शन वरूनच घ्यावं लागणार आहे, ते आपण दुसरं मनानं सोडू शकत नाही. मग काय करायचं रे? या ठिकाणी आपण ऑप्शन घेऊ दोन नंबरचा. किती ऑप्शन आहे हा? तीन. मग त्रिकोणी संख्या काढताना नेहमी लक्षात ठेवा, या तीनची करायची काय रे? दुप्पट. किती झाली? सहा झाली. आता या सहाचे अवयव पाडायचे, पण अवयव कसे पाहिजे आपल्याला? क्रमागत पाहिजे. जर का क्रमागत अवयव पडले तर आपण घेतलेला ऑप्शन तीन काय येणार आपलं? बरोबर येणार. मग या सहाचे अवयव कसे पाडणार आपण? क्रमागत लागन बर का.
दोन गुणिला तीन बरोबर तीन दोन्ही किती रे? सहा. म्हणजे आपण घेतलेला ऑप्शन तीन याचे अवयव पडले का? पडले. म्हणजे खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती आहे मग? ऑप्शन क्रमांक किती रे? दोन. येणारं उत्तर किती आपलं? तीन. चला मित्रांनो, समोरील उदाहरण बघू आपण. खालीलपैकी त्रिकोणी संख्या शोधा. या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत आणि मी सांगितलंय तुम्हाला ऑप्शन घेऊनच याचं उत्तर काय निघणार आहे, याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकानं हे उदाहरण सोडवायचं आणि प्रत्येकानं तुम्ही याचं उत्तर काय करायचं रे? कमेंट करायचं. चला मित्रांनो समोर.